कोल्हापुरातल्या वडा कोंबड्याचा तुम्हाला एक खतरनाक पॉईंट सांगतो. रेसिडेन्सी क्लबच्या समोरच आहे बघा यांचा गाडा. आणि स्पेशल Vada Kombada सेंटर म्हणून त्यांचं का नाही एक गाडा आहे. बांगडा, सुरमई, पापलेट खतरनाक आणि अप्रतिम असते बघा तिथं. त्यांच्या इथं सगळ्यात खासियत म्हणलं तर वडा. कोंबडी वडा खाण्यासाठी का नाही लई लांब लांब लोक त्यांच्याकडे येतात. घरगुती पद्धतीनं तयार केल्यामुळे का नाही क्वालिटी अप्रतिम असते. त्यांची थाळी जर बघितली की नाही, क्वालिटी अप्रतिमच. थाळीमध्ये चार वडे, मस्त असं चिकन, रस्सा, कांदा, एवढं सगळं बघितल्यावर कधी त्याच्यावर यथेच्छ दणका द्यायचाच हो. रात्रीची वेळ असते, त्यामुळे भूक लागलेली असते दाट. तिने देते चार वड, आपण घेतोय आणि परत चार वड. वड्याची क्वालिटी जेवढी भारी असते की नाही, तुम्ही एकदा खाल्लासा म्हणजे तुम्हाला कळेल. फक्त आमचे संग्राम भाऊनी सांगितला होता बघा. संग्राम भाऊंना तिथलं जेवण लय आवडते, त्यामुळे की नाही तिने आधीमध्ये येत असतात तिथं. त्या टायमाला आम्हाला तिथं घेऊन गेलतं तिने. मस्त आणि यथेच्छ होतं बघा. तर मस्तपैकी थाळीवर ताव मारला आणि यथेच्छ ताट रिकामी गेलं. तुम्ही पण कधी गेला तर भेट द्या तिथं.